नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या टॉप 9 बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. Jharkhand मध्ये ED ची छापेमारी, मोठ्या प्रमाणावर रोकड जप्त. मोदींनी कितीही दरवाजे उघडले तरी सोबत जाणार नाही, उद्धव ठाकरेंकडून स्पष्टीकरण. लोकसभेची उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज झालेल्या विजय करंजकांचा मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदींची उद्या आंबेजोगाईमध्ये सभा. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या आज 3 सभा. श्रीरंग बारणे आणि शिवाजीराव आढळराव यांच्या प्रचारासाठी फडणवीस यांच्या सभा. पैसा नसल्याने मोदींनी कंपन्या विकल्या, Prakash आंबेडकरांचा मोदींना टोला. नाशिकच्या प्रायव्हेट होम फायनान्सवर दरोडा, लॉकर्स फोडून 222 खातेकऱ्यांचे सोन्याचे दागिने पळवले. पाचव्या टप्प्यातील उमेदवारांचा अर्ज मागे घेण्याचा आज अंतिम दिवस. पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांना जनता जागा दाखवेलच, फडणवीसांचा वडेट्टीवार आणि काँग्रेसवर हल्लाबोल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.